खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण बेसन पिठापासून लाडू. तर तुम्ही रेसिपी संपूर्ण बघा. तर आपण चणा डाळीच्या पिठापासून लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी प्रथम मी चणा डाळ ही छान अशी भाजून घेणार आहे आणि भाजून झाल्यानंतर थंड होऊन देऊन नंतर आपण त्याचे लाडू बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत बेसन लाडू. तर मी ही डाळ भाजून घेतलेली, दळून आणलेली आहे. त्याच्यातली मी ही अर्धा किलो बेसन पीठ काढून घेतलेलं आहे, म्हणजे कपाने 3 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तर आपण बेसन लाडू बनवणार आहोत. तर प्रथम आता गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आपण. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं तूप घालून घेणार आहोत. टप्प्याटप्प्याने आपण तूप घालणार आहोत, एकदम काही तूप आपल्याला घालायचं नाही. हे मी बनवलेलं घरचं तूप आहे. तर आता तूप वितळलं की आपण त्याच्यामध्ये बेसन घालून घेऊया. तर आता आपलं तूप छान असं वितळलेलं आहे. मी आता याच्यामध्ये बेसन घालून घेते. आपल्याला बेसन पीठ घातल्यानंतर काय करायचं आहे, बेसन सारखं हलवत राहायचं आहे, बिलकुल इकडे तिकडे करायचं नाही, दुसरं काय काम करायला जायचं नाही, कारण हे बेसन पीठ जळू शकतं, याला लगेच याचा कलर चेंज होऊ शकतो, आपले लाडू काळपट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण हे बेसन पीठ सारखं इथंच व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या बेसन पिठाचे लाडू करण्यासाठी जाडसर बेसन पीठ रवाळ असं दळून आणायचं आणि डाळ आधी भाजून घ्यायची, म्हणजे काय होतं लाडू खायला खूप छान लागतात. तर आता आपण परत थोडंसं तूप घालून घेऊया. मंद गॅसवर आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे या लाडूचं. गाठी होऊ द्यायची नाही, गाठी सगळ्या फोडून काढायच्या आपल्याला. तर आता आपलं बेसन भाजत आहे, गाठी हळूहळू हळूहळू फुटत आहेत. आता आपल्या बेसनामध्ये तेल टाकल्यानंतर काय होतं, तूप टाकल्यानंतर ते तूप सुटायला थोडासा वेळ लागतो. तर आपण टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये तूप घालून घेणार आहोत. थोडं थोडं घालायचं, जास्त नाही घालायचं, नाहीतर काय होतं लाडूला जास्त तूप झाल्यानंतर लाडू आपले रेलायला लागतात बनवल्यानंतर. तर थोडं थोडं बेसन पीठ घालून छान तूप घालून छान असे आपल्याला लाडू बेसन भाजून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या बेसन पिठाला छान असं तूप सुटायला लागलेलं आहे आणि छान असं सगळ्या गाठी पण मोडून झालेल्या आहेत बेसन पिठातल्या. तर जी आपण वाटी भरून तूप घेतलं होतं 100 ग्रॅम, ते तूप सगळं मी घालून घेतलेलं आहे. तर आता अजून छान बेसन भाजून देते, असा छान असा वास आला आपल्या बेसनाचा की मग आपण गॅस बंद करून घेणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता आपल्या बेसन पिठाला छान असं तूप सुटलेलं आहे. तर जरी एवढं पातळ झालं असेल, तुम्हाला असं वाटत असेल आता हे बेसन पीठ खूप पातळ झालेलं आहे, तर घाबरून जायचं काही कारण नाही. कारण काय होतं, आपण जेव्हा हे बेसन पीठ थंड होतं भाजलेलं तेव्हा आपण त्याच्यामध्ये साखर टाकतो, पिठी साखर, तेव्हा ती साखर काय करते, तुपाला शोषून घेते आणि आपले लाडू असे खूप छान होतात. आणि आपण बेसन पीठ जाडसर दळून आणल्यामुळं काय होतं, आपले जे लाडू आहेत ते आपल्यावरती टाळ्याला चिटकत नाही, खाताना एकदम असे छान रवाळ रवाळ लागतात. म्हणून आपल्याला जाडसर असं बेसन पीठ दळून आणायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या बेसन पिठामध्ये एकही गाठ शिल्लक राहिलेली नाही, सगळ्या गाठी मोडलेल्या आहेत. सगळं तूपही अगदी छान असं वितळत जातं आपण जसं जसं बेसन भाजत जातो तसं तसं. तर आता आपलं बेसन अगदी 2-3 मिनटं आपण अजून भाजून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. आपलं बेसन छान असं भाजलेलं आहे. आपण 25 मिनटं छान असं स्लो फ्लेमवर बेसन भाजून घेतलेलं आहे. जरी आपण गॅसची फ्लेम बंद केली तरी आपण हे बेसन काय होतं थोडंसं व्यवस्थित असं भाजत राहायचं, कारण काय होतं नाही तर मग खालून जळण्याची शक्यता असते. तर आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण पाहूया. तर आता ह्या बेसनामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूडमुळे काय होतं, खूप छान अशी चव लागते. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. साखर आपल्याला छान अशी मिक्स करून, थंड झालेली आहे, साखर आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची त्याच्यामध्ये. तर आता आपली साखर छान अशी आपण मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपण लाडू बांधून घेऊया. छोटे छोटे लाडू आपण हाताने छान असे वळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपला लाडू किती छान असा झालेला आहे. तर आपण त्याला आता मनुका लावून घेणार आहोत. तर वरून असे मनुके लावून घ्यायचे आपल्या लाडूला. तर लाडू खूप छान असा दिसतो. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेते. तर आपले बेसन लाडू अतिशय छान असे झालेले आहेत. आपण थोडंसं लालसर बेसन भाजलेलं आहे आणि अगदी दिसायला पेढ्यासारखे लाडू झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर खायला अतिशय असे चविष्ट लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही बेसन लाडू नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी ही लाडूची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.